कुक्कुटपालन म्हटलं तर सगळ्यात जास्त खर्च खाद्याचा. मग आज शेतकरी फार्मर जीव काढतो, यार खूप खर्च होतोय, काय करायला पाहिजे, एवढं खाद्य लागतंय. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो आणि ते बी माझ्या 15-16 वर्षाच्या अनुभवातून सांगू शकतो, खाद्याशिवाय कोंबडीला पर्याय नाही आणि खाद्य दिलं तरच वजन वाढणार आहे. मग आता एक नवीनच फॅड आलंय, मुक्त संचार, बाहेर फिरून. तर रोज जर 200, 500, 100 कोंबड्या जर बाहेर फिरल्या आणि एक कॅटेगरीमध्ये एक, तर तिथं रोज नवीन काय तयार होणार आहे, काय खाणार आहे कोंबडी? हां, थोडेफार खडे खाऊ शकते, नाहीच काही मिळालं माती खाऊ शकते, झाडपाला खाऊ शकते, किडे माकोडे खाऊ शकते, याच्या व्यतिरिक्त काय खाऊ शकते? लोकांचा हा खूप मोठा ग्रह आहे की फ्री रेंज केलं, मुक्त संचार जर केलं तर खाद्याची बचत होते. किती होणार हो खाद्याची बचत? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज मुक्त संचार काय आहे या संदर्भात काही गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. तर महत्त्वाचा मुख्य उद्देश लोकांचा काय असतो का खाद्य वाचवणे. लक्षात घ्या, कोंबडी जर बाहेर सोडली, काही लोकांचा ग्रह आहे की तिचा व्यायाम होईल. काय व्यायाम होईल दगडाचा? काय व्यायाम होईल सांगा ना मला. कोंबडीला वजन वाढण्यासाठी भरपूर पौष्टिक खाद्य आणि थोडाफार व्यायाम लागतो. आणि जेवढे कुठेही फील्डमध्ये जर कोंबडी टाकली, म्हणजे शेडमध्ये असेल किंवा छोट्याशा खुराड्यात असेल, तर तिला जेवढं पाहिजे तेवढं ती फिरतेच. म्हणजे व्यायामाचा काही विषयच नाही. उलट कोंबडी दिवसभर खाद्य काहीतरी सापडेल, काहीतरी खायला मिळेल ह्या अपेक्षेने वन वन फिरत असते. ऊन, ताण, पाऊस, वारा, थंडी याच्यामध्ये, आणि खूप सारी एनर्जी तिची वाया जाते आणि वजन वाढत नाही. मग बाहेर लोक काहीतरी देत बसतात. तर प्रामुख्याने खाद्य हा मुख्य घटक आहे. मग कंपन्यांनी मुक्त संचार केल्या असत्या, बाहेर फिरवल्या असत्या, गहू, तांदूळ, बाजरी सगळ्या गोष्टी घातल्या असत्या, मग तेवढं फीड बनायची गरज नाही आहे ना. पण फीड का बनावं लागतं, खाद्य का बनवतात? त्याच्यात मका येतो, बरंचसं रॉ मटेरियल त्याच्यामध्ये येतो, सोया येतो, डिवोशी येतो, त्यानंतर मच्छी येते, ऑइल येतं, मेडिसिन येतं, भरपूर सारे घटक त्याच्यामध्ये येतात. आणि ते पौष्टिक खाद्य जर दिलं तर कोंबडीचं वजन चांगलं येतं. दुसरा प्रश्न, अंड्यांवाले बोलतात का अंड्याला बी फेज 1, अंड्याला जे घटक लागतात ते योग्य खाद्य जर कोंबडीला दिलं तर चांगल्या पद्धतीने ती अंडे देते. मुक्त संचार करतात पण बाहेर त्या मापाचं खाद्य तिला उपलब्ध पाहिजे. काय उपलब्ध होतं हो? झाडपाला, गवत, गोळी, कीटक. कोंबडी रोज त्या ठिकाणी फिरते, असं काय तयार होतं तिथं तुमचं खाद्य वाचेल? शक्यच नाही मित्रांनो. मुक्त संचारमध्ये 10, 5, 20% थोडंफार वाचलं तर वाचतं. अदर खाद्य तिला घास, गवत, कुठलेही खाद्य तिला द्यावाच लागतात. मग ते भाजीपाला वेस्टेज असेल, हॉटेल वेस्टेज असेल, घास असेल, ह्या गोष्टी तुम्ही शेडमध्ये पण देऊ शकता. आणि मोकार लोक खर्च करून ठेवता, बिघ्याचं कंपाऊंड कर, बिघा क्षेत्र गुंतवून ठेवता आणि काही फळ ना फायदा त्याच्यामध्ये. मग त्याच्या सावलीसाठी झाडं लावा आणि शेवगा द्यान, अमुक द्यान, तमुक द्यान, काही नाही. ही फक्त कल्पना आहे, दिशाभूल करायचे काम आहे. मी स्वतः करून पाहिलं, काही वाचत नाही. 5-10%, 15%, 20% क्वचित वाचलं तर वाचतं, बाकी पौष्टिक खाद्य हे द्यावंच लागतं. दिवसभर फिरून तिची एनर्जी वेस्ट जाणार, ती वन वन फिरणार, पाणी शोधणार वातावरणामध्ये, आणि या सगळ्या गोष्टी म्हणले काय वाचेल तिचं? जेवढं वाचेल तेवढं तिची एनर्जी जाते, तेवढं वजन लूज होतं, कमी येतं. म्हणजे हा ग्रह आहे लोकांचा आणि शुद्ध बावळटपणा आहे. काही होत नाही त्यांना मुक्त संचारमध्ये, काहीच नाही होत, काही वाचत नाही, फिचत नाही, काही नाही. ज्याला प्रॉपर खाद्य नियोजन करायचं, लवकर कोंबड्या बनवायच्या आहे, असे 100 फार्म मी पाहिले की ज्यांनी मुक्त संचार केले आणि प्युअर गावरान केले आणि अमुक केले आणि तमुक केले आणि मुक्त केले आणि काही नाही वाचलं त्यांचं, शेवटी बंद करून मोकळे झाले. तर बेस्ट पर्याय शेड, आणि शेडमध्ये 1 स्क्वेअर फूट जागा पक्षाला द्या, प्रॉपर खाद्य द्या, पौष्टिक खाद्य द्या, चांगल्या दर्जाचं खाद्य द्या, 100% वजन वाढेल. 3.25 किलोमध्ये 1.25 किलो वजन यायला पाहिजे, 3.5 किलो 3.75पर्यंत खाद्य दिलं 1.5 किलो साईज यायला पाहिजे. जर त्यात बॉयलर खाद्य प्युअर चांगलं खाद्य जर वापरलं तर 3 3.25 किलोच्या आतच तुमची 1.5 किलोची साईज येणार. पौष्टिक खाद्य द्या, तिला वॅक्सिनेशन करा, प्रॉपर जागा द्या, 1 स्क्वेअर फूट शेडमध्ये बंदिस्त असू द्या, तूस टाका, खत तुमचं मिळतंय, तयार होतंय, काहीच नाही. जेवढं बाहेर वेस्ट विचार करताना तेवढं खताची बचत तुमची शेडमध्ये होते, तूस टाका, खत तयार होईल. हां, काहीच नाही वाचणार बिचणार. ही सगळी लोकांना दिशाभूल करायचं आहे. गावरान आहे, प्युअर गावरान आहे या पद्धतीनं ज्याला अंड्याचं करायचं आहे, पण प्रॉपर अंडे जर घ्यायचं असेल तर प्रॉपर त्याला फिडिंग करावं लागेल, प्रॉपर नियोजन करावं लागेल, चांगले अंडे मिळतील. मुक्त संचार करा, पुढं अंडे घालेल, काय होईल, 10, 20, 30% अंडे ती कमीच देणार. जेवढं वाचल तेवढं वाचाल, तिथंच जाईल ते, लक्षात घ्या. त्याच्यामुळं शक्यतो कुक्कुटपालन करायचं असेल तर बंदिस्त करा. आणि बंदिस्त म्हणजे प्रॉपर खाद्य द्या, तिला जेवढं लागेल तेवढं खायला टाका, ती खाऊन शांतपणे बसेल, वजन वाढ होईल, झोप होईल, शांतपणे येईल, पळपळ करणार नाही. तर काही काही कोंबड्याला खाद्यच पुरत नाही, लोक लई खात्यावर लई खात्या म्हणून टाकतीच नाही, आणि थोडं टाकता जे मोठे पक्षी ते खाऊन घेतात, छोटे छोटेच राहतात, बारकाले राहतात. 3-3 महिन्याचे पक्षी पाहिले, 700-800 ग्रामचे पक्षी हो, लोक कॅल्क्युलेशन जमत नाही. तर आता कोंबडी पाळायची म्हणजे तिला 3-3.5 किलो खाद्य घालण्याची तयारी असेल, खर्च करण्याची तयारी असेल तर कुक्कुटपालन करा. बाकी तुम्ही ह्या सगळ्या कल्पना शोधाल, खाद्य वाचन मुक्त करा, अमुक करा, फलन करा, सगळं शुद्ध बावळटपणा आहे हा, काहीच तुमच्या पत्त्यात पडणार नाही. तुम्ही 500च कोंबड्यांचं करा, प्रॉपर खाद्य करा, 5 त्रिक 15, 1700 किलो खाद्य तुमची द्यायची तयारी असेल तर त्या हिशोबानं करा. चिक्स बुकिंग करा, नियोजनबद्ध कार्यक्रम करा, वजनात आणा, क्वालिटीत आणा, भाव जो असेल तो चांगला भेटेल. आज 170 रुपयेपर्यंत मार्केट गेलं आहे. मग चांगले पैसे लोकांना घडते. मार्केट तेजीमध्ये आता कांद्याला एवढा दुष्काळ गेला, 1000-1500 वर मार्केट नव्हतं, आता 3000 4000पर्यंत मार्केट गेलं आहे. हां, फार्मिंग करायचं तर वजनात आलं पाहिजे. हां, 100% पैसा बनेल ही ग्वाही मी देतो. वजनात आणा, वजनाचा पैसा करा. कोंबडीचे पैसे वजना होता, वजना विकतं, किलो विकलं जातं, तिथं पैसे बनतील. बाकी मुक्त संचार करू, येऊ करू, तेऊ करू, काही नॅचरल पद्धतीनं होत नाही. होती ती पहिली जुनी पद्धत, 10, 20, 30, 40, 50 कोंबड्यांपर्यंत चालतं, पण 500 1000 क्वांटिटीत तुम्ही काम करा, 100% पैसे वाचतील. क्वालिटी काम करा, प्रॉपर नियोजन करा, फीडचं सगळ्या गोष्टी करा, 100% होईल. गहू, तांदूळ, भाजीपाला, वेस्टेज येणं, फक्त जीवन जगणार, दिवस काढणार, वजन येणार नाही. वजन आणायचं असेल तर प्युअर खाद्य तिला देणं गरजेचं आहे, प्रॉपर खाद्य नियोजन होणं गरजेचं आहे. 100% वजन वाढ होईल, पैसाही बनल, सगळ्या गोष्टी होतील. बाकी मुक्त संचार आणि जर तुमचा ग्रह असेल का बाबा खाद्य लय वाचेल, खाद्य द्यायची गरज नाही, तर ही कल्पना आहे फक्त. कोंबडीला जेवढं खायला लागतं तेवढं खाद्य जर तिला दिलं आणि पौष्टिक खाद्य दिलं तर 100% वजन वाढेल. आणि आता गाय बघा, दूध धंदे गावी गावी आता 2-2 4-4 5-5 गाई आहे. हे लोक ढेप, शुद्ध कांडी या सगळ्या गोष्टी का देता हो? हां, मग घरचीच बाजरी बिजरी गहू हे सगळं स्वस्त भेटतं, का देत नाही? तर मित्रांनो, तिला जे पाहिजे, पौष्टिक जे पाहिजे ना, तर ते त्यामधून मिळतं. मिनरल मिक्सचर तिला द्यावं लागतं, कॅल्शियम द्यावं लागतं, जे घटक तिला पाहिजे ते घटक जर दिले तर ती चांगलं दूध देणार. हां, एखादा पैलवान बनवायचं आहे, नुसतं फक्त बाजरीची भाकर चपाती या गोष्टी दिल्या तर पैलवान बनाल का? त्याला खारीक, खोबरं, प्रोटीन या सगळ्या गोष्टी का द्यावं लागतं? त्याला प्रॉपर शरीर मेंटेन ठेवून नाही, वजनात पाहिजे, तब्येतीत पाहिजे, बलवान पाहिजे, तेव्हा तो कुस्ती जिंकू शकतो, चितपट करू शकतो समोरच्याला. आणि हे काम कोंबडीमध्ये सुद्धा तसंच आहे मित्रांनो. जर तिचं वजन आणायचं आणि चांगलं वजन वाढणार, पौष्टिक खाद्य दिलं तर, प्रोटीन पाहिजे तिला, तर ते तिला मिळालं तर ती तुम्हाला देऊन जाणार आहे. हां, आणि खाद्य घालायची ताकद असेल तर कोंबड्या टाका, नाही तर बिलकुल मुक्त संचार अमुक फलाना बिस्ताना असेल तर नाही केलं तरी काही हरकत नाही. एक शुद्ध म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तर तुम्हाला चांगलं फळ खायचं असेल तर चांगलं झाड लावावं लागेल, आणि चांगलं चिकन खायचं असेल तर चांगल्या गोष्टी कोंबडीला द्यावं लागेल, तेव्हा ती चांगलं चिकन तुम्हाला देईल. समोरच्याला विकून दोन पैसे मिळवता येईल, खाणाऱ्यालाही तिची चांगली प्रोटीनयुक्त खाद्य मिळेल. ते हे सगळं सर्कल आहे मित्रांनो, आणि हे सर्कलाप्रमाणे नियोजनबद्ध तुम्हाला जावं लागेल. जिथं वाचवायला जाल तिथं वाचल्याच जाल तुम्ही, काही येणार नाही. आलं लक्षात? म्हणून मुक्त संचार ही कल्पना डोक्यात असेल तर काढून टाका. प्रॉपर फिडिंग करायचं, प्रॉपर खाद्य द्यायची तयारी असेल, खर्च करायची तयारी असेल तर कुक्कुटपालनामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. नक्कीच तुम्हाला माझं मार्गदर्शन आवडलं असेल, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांपर्यंत नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
भेटूया अशा छानपैकी नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.